लोकांना हे खोटं वाटतं, बट the ट्रूथ is की जर का मला आधीपासून ॲक्टर व्हायचं होतं, तर मी खूप आधीच तयारी केली असती.
हां. हं.
पण तसं काहीच नव्हतं.
हं.
मी कथक डान्सर म्हणून ट्रेनिंग घेत होते आणि माझं in fact actually I have not said this before, पण स्कूल नंतर ऑफकोर्स 5 इयर्स मी झेवियर्स होते, मी सोशॉलॉजीमध्ये ग्रॅज्युएशन केलं आणि मला कोलंबियामध्ये ॲडमिशन मिळाली होती.
हं. हं. हं.
पण त्याच्या आधी स्कूल नंतर मला एक लिमिटेड सिरीजची ऑफर आली होती आणि आईच्या एका फ्रेंडनी ऑफर दिली, बट he said की कॉलेज नाही जाता येणार तुला, पण खूप चांगला पार्ट आहे.
हं. हं.
पण I said मला जायचं आहे कॉलेजला, मला ते कॉलेज लाईफ एक्सपिरियन्स करायचं आहे, because that is a once in a lifetime thing त्या वयात.
हं. हं. बरोबर. हं.
सो मी नाही केलं आणि मला फिल्म मेकिंगमध्ये इंटरेस्ट होताच, बट समहाव माझे खूप इंटरेस्ट दुसरे होते. So I was also exploring की मला काय करायचं आहे, मला माहिती नव्हतं. I was म्हणजे सगळंच आवडत होतं.
हं, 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 हं.
पण मी जेव्हा कथक ट्रेनिंग सुरू केली, 7 वर्ष करत होते, मग डिप्लोमा, ॲडव्हान्स डिप्लोमा केला, त्याच्यानंतर अभिनय करायचाच असतो असं कथक डान्सर, तेव्हा कुठेतरी वाटलं की मला हे आवडतंय आणि खूप प्रेझेंट आहे मी आणि एक ते कळतं तुम्हाला की हेच आहे.
बरोबर. हं. हं. बरोबर.
आणि मी थिएटर केलं आणि मी एक 10 मिनिटाचं नाटक NCPA short and sweet festival साठी करत होते आणि त्या 10 मिनिटासाठी मी 1 महिना रिहर्स केला आणि आई बघत होती रोज रिहर्स करते.
हं.
तर एकदा ती आली, she said don't tell me तुला आता ॲक्टिंग करायची. <laughs> शी सेड तुला माहिती आहे ना किती तयार वगैरे व्हायला लागतं, because मी अशी खूप वेन नाही आहे. म्हणजे ऑफकोर्स मला I like to dress up and play different parts, पण तेव्हा सरप्राईज होतं.
हं.
पण I don't think पप्पा सरप्राईज होते, because पप्पा म्हणाले की मला माहिती होतं ह्या क्षेत्रातच कुठेतरी तू येशील, because त्यांना तो कॉन्फिडन्स दिसत होता.
हं.
आणि मी नेहमी कॅमेरा समोर ऑन स्टेज नेहमीच कॉन्फिडंट होते.
हं, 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 हं.
मला लोकं आवडतात, I like that energy exchange. मी कधीच म्हणजे लाजून मी परफॉर्म नाही करणार नव्हतं, मी करायचे परफॉर्म. मला I you like that.
बरोबर. हं, हं, हं.
So I think thankfully माझं पोटेन्शियल होतं म्हणून मी करू शकले.
कदाचित. हो.
खूप लोक असेही असतात की जस्ट because फॅमिलीमध्ये आहे ते करतात, पण ते सगळ्यांना कळतं की जरा पोटेन्शियल वीक आहे.
हं.
थँकफुली ते जेनेटिकली मे बी कुठेतरी आलंय रक्तातून potential, I guess, I don't know.
कुठेतरी होतं. हं. हं.
पण सो स्टेप बाय स्टेप ते झालं आफ्टर थिएटर. बट आईनी मला नेहमीच आणि पप्पांनी पण नेहमी सांगितलं होतं की जो मार्ग आहे तो मलाच शोधायला लागेल, Because त्यांनी जे अचीव्ह केलंय ना, तुम्ही ते कॉन्शियसली नाही करू शकत.
बरोबर.
ते years and years of hard work, goodwill, connection ते तुमच्या हातात नाही आहे.
हं. करतं. yes.
ते काहीतरी एक डिव्हाइन ब्लेसिंग पण आहे,
निश्चित.
सो मी कधी कम्पेअर नाही करू शकत ते आणि मी माझं करते आणि स्टेप बाय स्टेप जे आहे ते मी करते and It's important की I try to make them proud.
होत राहतं. एक प्रश्न तुला इथे विचारायचा असा वाटेल, की आपण मराठी कुटुंबातनं आल्यावर ना आपल्याला आपल्यावर असे संस्कार झालेले असतात, की आपण खूप ते वेगळे संस्कार असतात, की हे नाही करायचं, मग असं करायचं किंवा असं.
अगदीच, अगदीच, अगदीच.
आणि ते आपल्यावर ना एक त्या संस्कारांचे काय म्हणतात, आपण ते एक्सेप्ट करतो कारण आपल्याला त्याची सवय झालेली असते आणि आपण मग त्याच्या पलीकडे जायचा विचार नाही करत.
हो.
पण जेव्हा तू आता हिंदीत काम करतेस, वेब सीरीजमध्ये काम करतेस, वेब सीरीजचे आपण जर नियम बघितले, खूप बोल्ड सीन्स असतात.
बरोबर.
बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपण Script, बऱ्याच गोष्टी असतात, की अरे रोल तर आवडलाय, पण याच्यात हे असं आहे, तर ते आपण बरेच विचार कदाचित श्रिया म्हणून जेव्हा तू ॲक्टिंग सगळ्यांचा विचार करत असशील, तेव्हा कदाचित तुझ्या मनात पहिल्यांदा आले असतील.
Depending on the script. हं. हं, हं. हं. हं.
तर बोल्ड सीन असतील किंवा कोणते सीन करावे लागत असतील, तेव्हा श्रिया कसा विचार करते, तेव्हा घरी आई-वडिलांशी डिस्कस होतं का किंवा इंडिपेंडेंटली तुझे निर्णय असतात त्यावेळचे, ते मला ऐकायला आवडतील.
हं. हं, हं. ऑफ स्क्रीन संस्कार ऑन स्क्रीन संस्कारापेक्षा जास्त महत्त्वाचे आहेत.
हं. हं. हं, हं.
सो मला माझ्या ऑफ स्क्रीन संस्काराबद्दल खूप कॉन्फिडन्स आहेच.
हं. हं, हं.
On screen as an actor I don't think मी स्वतःला खूप लिमिट करू शकते आणि करावंही नाही.
हं.
आणि with time story telling change झाली आहे.
हं.
मला स्वतःचे लिमिटेशन्स अँड कम्फर्ट लेव्हल आहेत.
हं, हं.
पण सपोज एक लव्ह स्टोरी दाखवताना तुम्ही दाखवता की the girl and the boy are sharing a kiss.
हं. हं. हं.
ते रेप्रेझेंट करायला मी नाही म्हणणार नाही. बट ते ट्रीट कसं केलंय, काय इंटेन्शननी केलं आहे.
बरोबर. हं, हं.
सो मला स्वतः कळतं की काय सेन्सेशनलाइज करायला केलं गेलंय आणि काय नाही.
हं.
ऑफकोर्स न्यूडिटी वगैरे ह्या गोष्टी आहेत जे मी कधी करणार नाही.
हं.
पण जे करतात आपण जज करू नये, because खूप अमेझिंग फिल्म्सही आल्या ज्याच्यात ती नेसेसिटी होती.
बरोबर.
सो I think ते इंटेन्शन गरजेचं आहे.
हं.
आणि आई बाप्पा मला नेहमीच सपोर्ट करतात, Because त्यांना पण माहिती आहे की तेवढा जजमेंट मलाही आहे गोष्टींचा.
हं. हं, हं. बरोबर.
पण इंटरनेटवरती आज लोक काय घेऊन, आज काहीही होऊ शकतं, फेक व्हिडिओज होऊ शकतात, काहीही होऊ शकतं.
निश्चित. बरोबर.
किती खोटं काय काय आहे इंटरनेटवर ते तुमच्या हातात नाहीये की लोक तुम्हाला मलाईन करायला काय करतील, you know.
हं. निश्चित. निश्चित. Web series आहेत, पण श्रिया आता जसं आम्ही तुझा एक शाहरुख बरोबर सिनेमा, पहिला सिनेमा आणि फॅनमध्ये तू काम केलंस.
हो, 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 हो.
एक तर मला शाहरुख विषयी तुझ्याकडनं ऐकायला आवडेल.
<chuckles>
नंतर सोनाली बेंद्रे, अर्थात ते तर मराठी कनेक्शन फुल आणि ती खूप गोड आहे म्हणजे तर मला ते
उफ! मस्त. खूप गोड आहे, साधी आहे, खूप गोड आहे.
हां, तर मला त्याच्याविषयी तुझ्याकडनं ऐकायला आवडेल, की तू ज्यांच्या ज्यांच्यासोबत काम केलंयस, आवर्जून त्यांच्याविषयी तुला बोलायला वाटतंय, कारण इंडस्ट्रीत आता तुझा प्रवास या याने पण सुरू झालाय मूव्हीजच्या ह्याने तर.
हो. हो, हो, हो. हो, हो. मी स्वतःला खूप नशीबवान समजते कारण मी एवढ्या चांगल्या ॲक्टर्स बरोबर काम केलंय.
हं.
ऑफकोर्स शाहरुख सर, पण जयदीप अहलावत, सोनाली बेंद्रे आणि wonderful ensemble, not just the stars but जे ऑन्सॉम कास्ट ज्यांच्याबरोबर मला संधी मिळाली आहे.
हं. हं. हं.
आणि मला त्यांना ऑब्झर्व करायला खूप आवडतं, एस्पेशली जयदीप बरोबर काम करताना खूप शिकायला मिळतं आणि I think I am always hungry to learn more and more from them.
हं, हं. That's हं.
आणि मी सेटवर असताना in front of the camera असले तरी ऑफस्क्रीनही I think ते लर्निंग कंटिन्यू ठेवायला लागतं.
हं, हं, हं.
आणि एक अशी चांगली गोष्ट आहे की एक्सपिरियन्स आणि सिनियर ॲक्टर्स बरोबर काम करतानाही मी हे बघते की जे चांगले ॲक्टर्स आहेत ना, ते इगो घेऊन सेटवरती येत नाहीत.
नाही. बरोबर.
आणि ते मला आवडणारही नाही, because suppose आमच्या होम प्रोडक्शन सेटवरती पण बघितलं की एक वेगळं वातावरण असतं मराठी फिल्म्समध्ये.
हं, हं.
सगळे एकत्र बसतात, जेवतात, असं काही वेगवेगळं असं नसतं, जे मे बी फॉर्मॅलिटी हिंदी फिल्म्समध्ये कधी कधी असते.
Yes, of course. Yeah. हं. नसतं. हं. व्हॅनिटी व्हॅनमध्ये कोणी नसतं. सगळे बाहेर असतात.
असतात, पण जेवताना एकत्र, ॲटलीस्ट आमच्या सेटवरती एकत्रच असतात.
जेवताना एकत्र बसतात. हं. हं, हं.
So for me it's a learning experience. In fact मला आता इंडस्ट्रीत 10 वर्ष झाली आहे.
हं.
I can't even believe 10 वर्ष झाली, because अजूनही मला वाटतं की every project feels like a first project.
हं.